श्रद्धा आणि सबुरीचा मंत्र देणारे श्री साईबाबा यांच्या दर्शनासाठी साईभक्त शिर्डी नगरीत येत असतात. मुंबईहूनही अनेक पालख्या शिर्डीला जातात. याच अनुषंगाने लालबाग मित्रमंडळाचे 100हून अधिक साईभक्त सायकलहून शिर्डीला निघालेत. या भक्तांचे इगतपुरीमध्ये आगमन झाले तेव्हा श्री साई सहाय्य समितीतर्फे मित्रमंडळाचे अध्यक्ष रुपेश जाधव आणि त्यांच्या सहकार्यांचे स्वागत करण्यात आले. येथील महादेव मंदिरात साईभक्तांच्या मुक्कामाची आणि भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. याबद्दल साईभक्तांनी समाधान व्यक्त केलं.
श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. दरवर्षाप्रमाणे लालबाग शिर्डी लालबाग सायकल यात्रा निघत आली आहे आणि आज आम्ही इथे इगतपुरीमध्ये काल आम्ही रात्र आलो. राजूदादा यांच्या इथे आम्ही दरवर्षी थांबतो. त्यांनी खूप चांगल्या प्रकारे आम्हाला मदत केली आहे.
श्रीराम. आज लालबाग फ्रेंड सर्कल आयोजित भव्य सायकल यात्रा वर्ष 2024 सन साधारण 15वं वर्ष आहे मंडळाचं आणि आज आम्ही इथे इगतपुरी या ठिकाणी आमचं विश्रांतीसाठी थांबलो होतो आणि आमचं पुढचं मार्गक्रमिका आता पुढे चालू झालेली आहे. इथे आमचे राजूभाऊ देवळेकर यांनी आमची एक खूप चांगली व्यवस्था इथे ओंकारेश्वर मंदिरामध्ये केली होती.
एक रात्र मुक्काम करून हे साईभक्त पुढच्या प्रवासासाठी मार्गस्थ झाले. राजू देवळेकर, Disha News, Igatpuri.